Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या देवघरामध्ये काही अशा वस्तू आहेत की ज्या असायलाच पाहिजे. जर या वस्तू आपल्या देवघरामध्ये असतील तर आपलं नक्कीच आयुष्याचं सोनं होतं. आता आपण प्रत्येकजण देवघरामध्ये किंवा मग आपल्या घरामध्ये देवांची पूजा सकाळ संध्याकाळ करत असतो, परंतु जर या वस्तू तुमच्या घरामध्ये असतील तर देवांपर्यंत आपली पूजा जी आहे किंवा सेवा जी आहे ती लवकर पोहोचली जाते, लवकर स्वीकारली जाते. तसं बघायला गेलं तर देव हे फक्त भक्तीचे भुकेले असतात, पण काही अशा मूर्ती आहेत किंवा मग काही अशा वस्तू आहेत की ज्या जर आपण पूजेच्या ठिकाणी ठेवत असाल किंवा देवघरामध्ये ठेवत असाल तर आपल्या आयुष्यातील बऱ्याचशा अडचणी दूर होण्यास मदत होते. तर चला तेच बघणार आहोत की कोणत्या वस्तू आपल्या देवघरामध्ये आवश्यक आहेत आणि त्या आपण ठेवायलाच हव्यात. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मला तुम्हाला सर्वांना एक रिक्वेस्ट करायची आहे. जर तुम्ही माझा आवाज पहिल्यांदा ऐकत असाल आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ कसे जातील याचासुद्धा विचार करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती लवकरात लवकर मिळेल. तर अशा कोणत्या वस्तू आहे की आपल्या देवघरामध्ये ठेवायलाच हव्यात, तर त्यातील सर्वात पहिली वस्तू आहे ती म्हणजे शिवलिंग. आता आपल्या देवघरामध्ये भगवान शिवशंकरांची सेवा जर आपल्याला करायची असेल तर शिवलिंग ठेवणं फार महत्त्वाचं आहे. आपण भगवान शिवशंकरांचा फोटो आपल्या देवघरामध्ये किंवा मग घरामध्ये कधीच ठेवू नये. तर त्या स्वरूपामध्ये आपण भगवान शिवशंकरांचं जे शिवलिंग आहे तर ते आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. हे शिवलिंग कधीही मोठं ठेवायचं नाही, अगदी अंगठ्यापेक्षा कमी हाईट ज्याची असेल तर असं शिवलिंग आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्ही पारस शिवलिंग ठेवत असाल तर ते अतिशय उत्तम मानलं जातं. आणि शिवलिंग जे आहे ते सर्व मूर्तींपेक्षा महत्त्वाचे मानले गेले आहे, त्याच्यामुळे आपण शिवलिंग हे घरामध्ये ठेव ठेवायला हवं. आपल्या घरामध्ये याच्यामुळे संतुलन राहतं, सकारात्मक ऊर्जा नेहमी येत राहते. त्याचबरोबर बऱ्याचशा जणांच्या घरी शिवलिंग हे तुळशीमध्ये ठेवलं जातं, परंतु ही चूक अजिबात करू नका, कारण आपल्या देवघरामध्ये आपण शिवलिंग ठेवू शकतो पण तुळशीमध्ये नाही. कारण तुळशीपत्र हे आपण कधीच शिवलिंगावरती अर्पण करत नाही. चुकून जेव्हा आपण शिवलिंग जे आहे ते तुळशीमध्ये ठेवतो तेव्हा तुळशीची पानं शिवलिंगावरती पडतात आणि याच्यामुळे आपल्याला पाप लागतं किंवा मग आपली प्रगती जी आहे ती होत नाही. कारण भगवान शिवशंकरांना तुळशीपत्र हे प्रिय नसतात, त्याच्यामुळे आपण भगवान शिवशंकरांना चुकूनही आपल्याकडून शिवलिंगावरती तुळशीपत्र पडणार नाही याची दक्षता घ्यायची असते. आणि म्हणून शिवलिंग हे तुळशीमध्ये नसून आपल्या देवघरामध्ये त्याची स्थापना करायची असते.
त्याचबरोबर शिवलिंग हे एकापेक्षा जास्त आपल्या घर देवघरामध्ये नसावेत. तुमच्याकडे जर असेल तर एकच शिवलिंग फक्त ठेवायचं आहे आणि भगवान शिवशंकरांचा फोटो आपण पूजेमध्ये मांडत नाही किंवा त्याची पूजा करत नाही, तर शिवलिंग स्वरूपामध्ये आपण भगवान शिवशंकरांची पूजा किंवा सेवा करत असतो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे पंचामृत. आता पंचामृत हे आपण रोजच अर्पण करत नाही, परंतु एकादशीच्या दिवशी पंचामृत हे आपल्याला विष्णूंना नक्की अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरातील जे पण देव आहेत त्यांना आपल्याला हे पंचामृत अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही एकादशीच्या दिवशी आपल्या देवघरातील देव धुता तेव्हा धुताने सुद्धा तुम्ही पंचामृताचा किंवा देव साफ करताना सुद्धा तुम्ही पंचामृताचा उपयोग करू शकता. आणि एकादशीच्या दिवशी आपल्याला पंचामृत हे नैवेद्यामध्ये न चुकता अर्पण करायचं आहे. पंचामृताला पंचदिव्य अमृत असं सुद्धा म्हटलं जातं. यामुळे खूप साऱ्या आजारांपासून आपल्याला मुक्तता मिळते, आजार आपल्यापासून दूर राहतात. आपण जर रोज देवतेला पंचामृताचा नैवेद्य दाखवला आणि तो जर आपण संपूर्ण परिवाराने प्रस प्रसाद म्हणून जर ग्रहण केला तर आपल्या घरामध्ये कोणीही आजारी पडत नाही आणि ज्या व्यक्ती आजारी असतात तर त्यासुद्धा बऱ्या होतात. इतकी पावर या पंचामृतामध्ये असते. त्याच्यामुळे ज्यांना जर असं वाटत असेल की आपल्या देवघरामध्ये आपण देवांना रोज पंचामृताचा नैवेद्य दाखवावा तर तुम्ही तो नक्की दाखवत चला आणि आपल्या घरामध्ये सर्वांना तो ग्रहण करण्यासाठी सुद्धा देऊ शकता. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे चंदन. चंदन याचा अर्थ असा होतो की थंड आणि शीतलता. जेव्हा आपण चंदन उगाळून देवाला लावतो किंवा स्वतःला लावतो तेव्हा आपलं मस्तक शांत होतं, त्याचबरोबर देवतेंना सुद्धा छान वाटतं. परंतु काय करायचं, महिलांनी चंदनाचा टीका जो आहे तो कपाळावर न लावता आपल्या कंठावरती लावायचा आहे आणि पुरुषांनी टीका जो आहे तो आपल्या कपाळावरती लावायचा आहे. आपल्या देवतेंना सुद्धा आपल्याला चंदनाचा टीका जो आहे तो कपाळावरती आपल्याला लावायचा आहे. चंदनाचं एक लाकूड मिळतं, ते तुम्ही आणू शकता आणि त्याला दगडावरती घासून रोज चंदन उगाळून आपल्या देवांना आपण चंदन लावू शकता. त्याचा खूप चांगला प्रभाव आपल्यावरती होतो. त्याचबरोबर आपल्या घरातील पुरुष मंडळींनी सुद्धा हे चंदन आपल्या कपाळावरती लावलं तर त्यांचा संपूर्ण दिवस सकारात्मक जातो. त्याचबरोबर ते जे कोणतं काम करायला जातात तर त्याच्यामध्ये त्यांना यश मिळत असतं. त्याच्यामुळे रोज पुरुषांनी आपल्या देवपूजा करत असताना आपल्या कपाळाला चंदनाचा टीका लावला तरीही हरकत नाही. त्याच्यानंतर चौथी गोष्ट आहे जी आपल्या देवघरामध्ये असायलाच हवी, ती म्हणजे अक्षता. आता अक्षता ज्या आहेत त्या आहेत वैभवाचं प्रतीक. नियमित रूपाने शिवलिंगावरती जर आपण अक्षता अर्पण केल्या तर त्याचा चांगला फायदा आपल्याला होतो. त्याचबरोबर जेव्हा आपण देवपूजा करत असतो, देवपूजेमध्ये एखादी गोष्ट जर आपल्याकडे नसेल तर त्याऐवजी आपण अक्षता अर्पण केल्या तर ती वस्तू किंवा ती गोष्ट अर्पण करण्याइतकंच पुण्य आपल्याला अक्षतांमुळे मिळतं.
तर या अक्षता ज्या आहेत त्या कधीही खंडित नसाव्यात. अखंड अशा अक्षता आपल्या देवघरामध्ये असाव्यात. एखाद्या शुभदिनी आपण आपल्या देवघरामध्ये वापरण्यासाठी अखंड अशा अक्षता घेऊ शकता किंवा मग अक्षता ज्या आहेत त्या एखाद्या वाटीमध्ये म्हणा, एखाद्या डब्यामध्ये मध्ये म्हणा, तर ह्या देवघरामध्ये आपल्याला सेपरेट अशा ठेवायच्या आहे. याचं कारण काय की आपल्या घरामध्ये जरी अक्षता असल्या किंवा तांदूळ असला तरीसुद्धा आपले खराब हात त्याला लागत असतात आणि देवतेच्या पूजेसाठी आपल्याला चांगले तांदूळ पाहिजेत किंवा चांगल्या अक्षता पाहिजेत. म्हणून आपण एखाद्या वाटीमध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये सेपरेट अशा अक्षता देवाच्या ठिकाणी आपल्याला ठेवायच्या आहे. म्हणजे असं नाही की आपल्याला देवघरामध्ये ठेवायच्या आहेत त्या, तुम्ही बाजूला जिथे कुठे जागा असेल फक्त त्या आपल्या स्वयंपाकाच्या तांदळामधून वेगळ्या काढून ठेवायच्या आहे. त्याचबरोबर तांदळाबद्दल आपल्याला एक नियम माहीत आहे, आपल्या घरामध्ये तांदूळ कधीही संपून द्यायचा नसतो. तांदूळ हा शुक्रग्रहाचं प्रतीक असतं आणि त्याच्यामुळे तांदूळ संपण्याच्या अगोदरच आपल्याला तांदूळ घरामध्ये घेऊन यायचा आहे. याच्यामुळे आपला शुक्रग्रहसुद्धा बळकट राहतो. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये कधीही पूर्वजांचे फोटो ठेवायचे नाही, कारण दे पूर्वजांचे ठेव फोटो जर आपण आपल्या देवघरामध्ये ठेवत असाल तर देवी देवता आपल्यावरती नाराज होऊ शकतात आणि आपल्याला त्याचं कोणतंही पुण्य मिळत नाही. तर देवघरामध्ये चुकूनही आपल्याला आपल्या देवी देवता सोडून आपले जे पूर्वज आहेत त्यांचे फोटो आपल्याला ठेवायचे नाही आहेत. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे की देवघरामध्ये आपल्याला नैवेद्य हा आवश्यक मानला जातो. नैवेद्य म्हणून आपण देवाला फळही अर्पण करू शकतो. जर काही नसेल तर गूळ आणि ड्रायफ्रूट्सचा नैवेद्यसुद्धा आपण देवतेला अर्पण करू शकतो किंवा मग खडी साखरेचा नैवेद्य जो आहे तो आपण अर्पण करू. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे गरुड घंटी. गरुड घंटी आपल्या घरामध्ये देवघरामध्ये का असावी, तिने वा ती वाजवल्याने काय होतं, तिचे काही नियम आहेत. याचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही तो जाऊन बघू शकता. त्याचबरोबर शंख आणि धूप या गोष्टीसुद्धा आपल्या घरामध्ये असाव्यात, देवघरामध्ये आपण नियमितपणे लावाव्यात. धुपामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहतं आणि आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा वास करते. घंटी वाजवण्याचा आवाज सकाळी आणि संध्याकाळी जर आला तर तेथील वातावरण हे नेहमी शुद्ध राहतं. नकारात्मक गोष्टी किंवा नकारात्मक ऊर्जा त्या घरापासून दूर राहते. त्याचबरोबर ज्या घरामध्ये शंख असतो तिथे लक्ष्मीचा वास असतो. शंख चंद्र आणि सूर्य समान देव मानला जातो. याच्यामुळे आपल्या देवघरामध्ये शंख असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या देवघरामध्ये पाण्याने भरलेला एक कल कलश जो आहे तो सुद्धा ठेवायचा आहे. यालाच आपण मंगल कलश असं म्हणतो. आपण हा कलश तांब किंवा मग शिसं जे असतं त्याचं ठेवू शकतो. आंब्याची पानं घालून त्याच्यावरती स्वस्तिक बनवून स्वस्तिक चिन्ह बनवून आपल्याला त्याच्यामध्ये नारळ ठेवायचा असतो. त्याचबरोबर पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे देवीचा फोटो. आपण माता लक्ष्मीला खूप मानतो आणि माता लक्ष्मीची सेवा करण्यामध्ये आपल्याला जास्त इंटरेस्ट असतो, कारण माता लक्ष्मी ही लक्ष्मी आहे आणि ती जर आपल्यावरती प्रसन्न असेल, तिची जर आपण सेवा आणि पूजा करत असाल तर नक्कीच आपल्याला त्याचा खूप चांगला फायदा होतो. ज्या घरामध्ये देवीचा फोटो किंवा मग मूर्ती असते त्या घरामध्ये कधीच कोणतेच तंत्रमंत्र इफेक्ट करत नाही असं म्हटलं जातं. आणि माता दुर्गाला दोन लवंगा नित्यनियमाने आपल्याला अर्पण करायच्या आहेत. आपल्या पूजा घरामध्ये आपल्याला आणखी एक महत्त्वाची गोष्ट ठेवायची आहे, ती म्हणजे मोरपंख. आपण जर पूजा घरामध्ये मोरपंख ठेवली तर आपल्या घ देवघरामधील किंवा पूजा घरामधील सकारात्मक ऊर्जा जी आहे ती वाढत असते. त्याचबरोबर याच्यामुळे आपण आपल्या घरामधील आपल्या देवघरामधील देवांची दृष्टसुद्धा याच्या उपयोगाने काढू शकतो. मोरपंख हे एकंदरीतच आपल्या घरासाठी, आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी अतिशय महत्त्वाचे मानले जातात. त्याचे खूप सारे उपाय आपण आपल्या घरामध्ये करू शकतो, परंतु देवघरामध्ये आपल्याला थोडेसे मोरपंख जे आहे ते प्रत्येकाला ठेवायचे आहे. याच्यामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये टिकून राहते, नेहमी घरामध्ये भरभराट होते. तर या अशा काही गोष्टी आहेत की ज्या प्रत्येकाच्या घरामध्ये असायला हव्यात, देवघरामध्ये असायला हव्यात. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती पोहोचेल आणि त्याचा ते फायदा करून घेतील. I hope की हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.